आपण बघितलं. आणि जे अविश्वासी होते जुन्या काळामध्ये वधस्तंभाच्या अगोदर, त्यांचे आत्मे जात होते या यातनेच्या जागी जिथं हा श्रीमंत व्यक्ती गेला होता. म्हणजे वधस्तंभाच्या अगोदर जो देवा विश्वास ठेवत होता, जो वाचलेला होता, त्याचा आत्मा जात होता सुखलोकामध्ये, आणि जो अविश्वासी होता, जो देवा विश्वास ठेवत नव्हता, त्याचा आत्मा जात होता की ह्या जी पीडा देण्याची जी जागा होती तिथं ते जात होतं. जेव्हा येशू ख्रिस्त वधस्तंभावर गेला, जेव्हा त्यांनी रक्त सांडले, आता प्रियांनो तुम्ही म्हणाल की जुन्या करारातील जे विश्वासी होते, जे देवावर विश्वास ठेवायचे, जे देवाचे संदेष्टे होते, ते स्वर्गात काय जाऊ शकले नाहीत? कारण खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की येशू ख्रिस्ताच्या रक्ताशिवाय कोणीही स्वर्गात जाऊ शकत नाही, कारण त्यांच्या पापांची क्षमा झाली नव्हती. जे जुन्या करारातले जे देवा विश्वास ठेवत होते त्यांच्या पापाची क्षमा झालेली नव्हती, फक्त त्यांच्या पापावर आवरण टाकलं होतं. कारण जे ते बलिदान देत होते, जे पशुपक्षीचं जे बलिदान देत होते, त्याच्या रक्ताने पापाची क्षमा होत नसत, त्याच्या रक्ताने जे आहे फक्त पाप ढाकत असत, त्यांच्या पापाची क्षमा झाली नव्हती आणि म्हणून ते स्वर्गात जाऊ शकत नाहीये. पण जेव्हा येशू ख्रिस्ताने आपलं रक्त सांडलं, काय झालं? सर्वांच्या पापाची क्षमा झाली. म्हणजे वधस्तंभाच्या अगोदरचे जेवढे पण मनुष्य होते त्या सर्वांची पापाची क्षमा झाली. वधस्तंभा नंतरचे सर्व जे लोक आहेत त्या सर्वांची पापाची क्षमा झाली. तर वधस्तंभानंतर जे आहेत, जे अधोलोकाच्या सुखलोकामध्ये जे विश्वासी होते, आता त्यांचा स्वर्गात जाण्याचा मार्ग आता मोकळा झाला. कारण येशू ख्रिस्तानी जे आहे, येशू ख्रिस्तानी रक्त सांडलं होतं आणि केवळ येशूच्या रक्ताद्वारे जे आहेत आपण स्वर्गात जाऊ शकतो. आता काय झालेलं आहे वधस्तंभाच्या नंतर आता गोष्टी बदललेल्या आहेत. जेव्हा एक विश्वासी जो जेव्हा हे जग सोडून जातो तर त्याचा आत्मा जो आहे आता जो आहे आता तो थेट स्वर्गात जातो. आता त्याचा आत्मा जो आहे, आत्मा आता अधोलोकाच्या सुखलोकात जात नाहीये, आता तो जो आहे थेट स्वर्गात त्याचा आत्मा जातो, कारण येशू ख्रिस्तानी जे आहे त्याच्यासाठी रक्त सांडलेलं आहे. तर आता त्याचा मार्ग जो आहे, आपला मार्ग आता मोकळा झालेला आहे. पण जर अविश्वासी जो आहे तो जर वधस्तंभाच्या नंतरचे जे अविश्वासी आहेत ते आता कुठे जातात? ते आता अधोलोकामध्येच जातात, ते ज्या यातनेचं ठिकाण आहे त्यामध्ये ते जातात.
आपण काही वचनं वाचूया आणि आपण बघूया की जेव्हा येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान झालं तर येशू ख्रिस्त कुठे गेला पहिल्यांदा? सर्वप्रथम वचनामध्ये म्हटलं की येशू ख्रिस्त जो आहे तो पृथ्वीच्या खाली गेला आणि तो खाली जाऊन हे जे सगळेजण जे होते सुखलोकामध्ये त्यांना त्यांनी काय दिला? संदेश दिला. कारण त्यांना सुवार्ता सांगणे खूप आवश्यक होते की त्यांनी त्यांच्यासाठी रक्त सांडले आहे, आता त्यांचं काम आहे त्यावर विश्वास ठेवण्याचं. आणि येशू ख्रिस्ताने जे सुखलोकामध्ये जे होते त्यांना घेऊन जो आहे तो स्वर्गामध्ये गेला आणि तो स्वर्गातून परत खाली आला आणि त्यांनी शिष्यांना दर्शन दिले. आपण वाचूया पेत्राचे पहिले पत्र अध्याय 3 18 ते 19. कारण आपल्याला देवाकडे आणण्यास ख्रिस्त सुद्धा पापांसाठी नीतिमान अनितिमान लोकांसाठी एकदा मरण पावला. तो देहाने मारला गेला पण आत्म्याने जिवंत केला गेला आणि तो त्याद्वारे गेला व त्याने तुरुंगातल्या आत्म्यांना घोषणा दिली. म्हणजे काय, जे नीतिमान जे सुखलोकामध्ये होते, जे विश्वासू सुखलोकामध्ये होते, ज्यांनी देवा विश्वास ठेवला होता, तो तिथे गेला आणि तिथे त्यांनी घोषणा केली की आता रक्त सांडलेलं आहे, आता तयार व्हा स्वर्गात जाण्यासाठी. दुसरं वचन आपण वाचूया, पेत्राचे पहिलं पत्र अध्याय 4:6. कारण याकरिता मृत्यूंना देखील शुभवर्तमान सांगण्यात आले होते, म्हणजे जरी मनुष्याप्रमाणे त्याचा देहात न्याय झाला तरी त्यांनी देवाप्रमाणे आत्म्यात जिवंत राहावे. तर प्रियानो, आता ह्या दोन वचनातून आपल्याला समजतं की येशू ख्रिस्त जो आहे पुनरुत्थानानंतर तो जो आहे तो खाली गेला. आता जे अधोलोक हे कुठे आहे? अधोलोक पृथ्वीवरच आहे, हे पृथ्वीच्या खालच्या बाजूला आहेत. आणि म्हणून जे सायंटिस्ट लोक आहेत, ज्याला एक ऑर्गनायझेशन आहे ज्याला म्हटलं जातं सर्न, SCERN, तर ते जे आहेत ते नरकाचा जे शोध घेत आहेत, पण त्यांना ते मिळणार नाही आहे. पण त्यांना एवढं कष्ट करण्याची आवश्यकता नाही आहे नरक हुडकण्यासाठी, कारण जर त्यांनी येशू ख्रिस्ताचा विश्वास नाही ठेवला तर तिथेच जाणार आहेत ते. तर अधोलोक जे आहे ते अधोलोक कुठे आहे? ते पृथ्वीच्या खालच्या बाजूला आहे. तर जेव्हा येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान झालं तर सर्वप्रथम जो आहे सर्वप्रथम तो खाली गेला, तिथे त्यांनी घोषणा केली. जे सुखलोकामध्ये जे नीतिमान होते त्यांच्याकडे त्यांनी घोषणा केली की आता रक्त सांडलेलं आहे, त्यांनी शुभवर्तमान सांगितलं आहे. आणि तो त्यांना घेऊन कुठे गेला? तो त्यांना घेऊन स्वर्गात गेला आहे. आता जे आहे वधस्तंभानंतर नीतिमान लोकांचा स्वर्गात जाण्याचा मार्ग येशू ख्रिस्ताने मोकळा केला.
आणि जे अनितिमान जे आहेत, अनितिमान आता पण जे आहेत, जेव्हा ते जग सोडतात ते अधोलोकामध्येच जातात. अधोलोकामध्ये जो पीडा देण्याचा जो भाग आहे तिथं ते जातात. तर ह्या गोष्टी बदलल्या वधस्तंभानंतर. जसं मी तुम्हाला सांगितलं, वधस्तंभानंतर मनुष्याचं जीवन बदललं. मनुष्य आता जो आहे तो स्वर्गात जाऊ शकतो. आता हे जे अविश्वासी अनितिमान जे आहेत ते आता सध्या कुठे आहेत? त्यांचे आत्मे जे आहेत त्यांचे आत्मे अधोलोकामध्ये आहेत, यातनेच्या ठिकाणामध्ये. तर त्यांना किती वेळ तिथे ठेवलं जाईल हे पण आता आपण वाचूया. प्रकटीकरण 20:14, तेव्हा मरण व अधोलोक हे अग्नीच्या सरोवरात टाकले गेले. अग्नीचे सरोवर हे दुसरे मरण होय. ज्या कोणाचे नाव जीवनाच्या पुस्तकात लिहिलेले सापडले नाही तो अग्नीच्या सरोवरात टाकला गेला. आता प्रियानो इथं काय म्हटलं आहे? तेव्हा मरण व अधोलोक हे अग्नीच्या सरोवरात टाकले गेले. म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे की येशू रॅप्चर होणार आहे आणि रॅप्चर झाल्यावर 7 वर्षे जे आहे इथं ट्युबलेशन सुरू होणार आहे. आणि ट्युबलेशनच्या शेवटी जो आहे आणि क्लेशाच्या काळाच्या शेवटी येशू ख्रिस्त येणार आहे येरुशलेममध्ये. आणि त्याच्यानंतर जे आहे येशू ख्रिस्ताचं 1000 वर्षाचं राज्य सुरू होणार आहे. तर तोपर्यंत जे आहे तोपर्यंत हे सर्व जे आत्मे जे आहेत, जे अनितिमान जे आहेत, त्यांचे आत्मे अधोलोकामध्ये असतील. आणि येशू ख्रिस्ताचं 1000 वर्षाचं राज्य झाल्यावर मोठे पांढरे सिंहासन आहे, ज्याला आपण म्हणतो जजमेंट डे. तर या सर्व जे अविश्वासी जे आहेत त्यांना देवाच्या समोर उभे राहावं लागेल. म्हणून त्या दिवशी काय होईल की सर्वांना जे अधोलोकामध्ये जे अनितिमान जे आहेत यांना देवाच्या समोर आणलं जाईल. त्यांना सांगितलं जाईल की तुमच्या चुका काय आहेत, त्यांच्यावर शिक्षा ठोकण्यात येईल आणि त्यांना तेथून अग्नीच्या सरोवरात टाकलं जाणार आहेत. आणि तिथं सैतान पण असेल, तिथं ख्रिस्त विरोधी पण असेल, तिथं त्याची सेना पण असेल. हे सर्व लोक जे असतील अग्नीच्या सरोवरामध्ये टाकले जातील. आणि इथं म्हटलं की दुसरं मरण म्हणजे ज्याला आपण म्हणू शकतो नरक. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा की ही जी पृथ्वी जी आहे या पृथ्वीचा नाश होणार आहे. आता अधोलोक कुठे होतं? अधोलोक पण या पृथ्वीमध्येच आहे. म्हणून यातून जे आहेत यातून आत्म्यांना बाहेर काढणे खूप आवश्यक आहे. तर ते आत्मे बाहेर काढतील आणि ते सर्व आत्मे अग्नीच्या सरोवरामध्ये टाकले जातील. आणि मग जे आहे या पृथ्वीचा